Audio Jungle. Audio Jungle.
Veerashaiva Kakaya समाजाचे पश्चिम महाराष्ट्र प्रमुख व पलूस शहर शिवसेना प्रमुख माननीय ऋषिकेश दादा सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली वीरशैव ककय समाज पलूस तालुका कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. यावेळी विविध पदाधिकाऱ्यांना पत्र देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी पलूस तालुका अध्यक्षपदी अरविंद शिंदे, तालुका उपाध्यक्षपदी गणेश पोळ, शहराध्यक्ष अरुण शिंदे, उपशहराध्यक्ष प्रवीण पोळ, महिला आघाडी पलूस तालुका अध्यक्षपदी सौ शोभा शिंदे, उपतालुका अध्यक्षपदी सुलोचना पोळ, शहर अध्यक्षपदी श्रीमती माधवी शिंदे, उपशहरापदी श्रीमती निलिमा शिंदे आदी मान्यवरांच्या निवडी करण्यात आल्या. यावेळी पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष ऋषिकेश दादा सोनवणे म्हणाले की, वीरशैव ककया समाजाच्या हितासाठी आपण सर्वांनी हातात हात घालून समाज उपयोग काम करूया. या कार्यक्रमास पलूससह जिल्ह्यातील अनेक मान्यवर उपस्थित होते.
Audio Jungle.